मित्रांनो, जीवनात यश मिळवायचं असेल तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आयुष्यात कधी कोणालाही, मित्रांना, नातेवाईकांना सांगू नका की तुम्ही कर्जबाजारी आहात, तुमच्यावर किती हजाराचं लाखाचं कर्ज आहे. कधीच कोणाला सांगू नका की तुम्ही कमजोर झालेला आहात, तुम्ही खूप मजबूर आहात. आयुष्यात कधीच कोणाला सांगायचं नाही की तुम्ही कोणत्या गोष्टीत अपयशी झालेले. समोरच्याला कधीच जाणवू द्यायचं नाही की तुमच्या मदतीला कोणीच नाही आणि तुम्ही एकटे पडले आहात. ज्याप्रमाणे कोळशाला कितीही उगाळले तरी तो पांढरा होत नाही, त्याचप्रमाणे काही प्रकारचे लोक अशी असतात की त्यांच्याबरोबर कितीही चांगले वागलो किंवा आपण बोललो तरी त्यांचा मूळ स्वभाव काही बदलत नाही. या प्रकारच्या लोकांबद्दल यांच्याबरोबर तुम्ही कितीही चांगले वागले तरी त्यांना तुमची कदर नसते. अशा प्रकारच्या लोकांबरोबर चांगलं वागताना हाही विचार करा की तुमच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचणार नाही, कारण कौतुक माणसाकडे नाही तर देवाच्या घरात नोंदवले जाते. त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि भगवंतावरती विश्वास ठेवा. अपेक्षा ही नेहमी चांगल्या माणसांकडूनच केली जाते. त्यामुळे तुम्ही आता जास्त चांगले बनू नका, जेणे की लोक तुमच्याकडून तुमचा फायदा करून घेतील. कोणत्या लोकांचं काय चालू आहे, ते काय करतायत, कशासाठी करतायत, या गोष्टींपासून तुम्ही जेवढे लांब राहाल तेवढे तुम्ही तुमच्या ध्येयाच्या जवळ असाल. तुम्ही एकटे बोलू शकता, विचार करू शकता, पण चर्चा, वादविवाद करू शकत नाही. तुम्ही एकटे आनंदित होऊ शकता, पण उत्सव साजरा करू शकत नाही. होय मित्रांनो, आपण एकमेकांशिवाय राहू शकत नाही आणि हीच परिवाराची मोठी ताकद आहे. आयुष्याचे मोठे दुःख म्हणजे आपण आपल्या मनाप्रमाणे कोणतीही गोष्ट करू शकत नाही आणि आयुष्यातील सर्वात मोठे सुख म्हणजे आपण आपल्या इच्छेनुसार कोणतीही गोष्ट करू शकतो. कोणत्याही इच्छा अपेक्षा न धरता जगत राहणे हाच आयुष्याचा खरा मूल मंत्र आहे. त्यामुळे आहे त्या वेळेत, आहे त्या सिच्युएशनमध्ये, परिस्थितीमध्ये आनंदी राहा, खुश राहा. तुम्ही आनंदी असाल तर तुमचा आनंद द्विगुणित होऊन परत तुम्हाला येईल, कारण तुम्ही जसं विचार करता तसेच तुमच्या आयुष्यात घडत असते. त्यामुळे आनंदी राहा, पॉझिटिव्ह राहा. जर तुम्हाला कोणी दुःख देत असेल, त्रास देत असेल तर त्याला तुम्ही सोडून द्या. सोडूनच काय, मी तर म्हणेन तुमच्या आयुष्यातून तुम्ही त्याला काढून टाका. मित्रांनो, प्रत्येक वेळी लोकांसमोर आपला मोठेपणा सांगत बसू नका आणि दुसऱ्यांना नावं तर तुम्ही अजिबातच चुकूनही ठेवू नका. आपल्या घरी जे पाहुणे नातेवाईक येतात त्यांना नेहमी आपण मान दिला पाहिजे.
आपल्या घरामध्ये आपल्याला जेवढ्या वस्तूंची गरज असेल तेवढ्याच वस्तू ठेवा आणि तेवढेच घेऊन येणे सुद्धा फायद्याचे. यामुळे फालतूपणाचा खर्च होणार नाही आणि आपला पैसाही वाचेल. आपली कमाई कितीही असू द्या, पण आपल्या आरोग्यासाठी घरातील साधे जेवण, चपाती, डाळ भात, चटणी हे आरोग्याच्या दृष्टीने फायद्याचे आहे. आयुष्यात नेहमी लक्षात ठेवायचं की कर्ज लवकरात लवकर परत करणे गरजेचे आणि आजारपणातून लवकरात लवकर बरे होणे हे सुद्धा महत्वाचे. मित्रांनो, आपल्या शब्दांना खूप किंमत असते. आपल्या शब्दामुळे कोणाची मने दुखवली जाणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. ते भले आपल्याला कितीही वाईट बोलू द्या, त्यांचा कर्म, त्यांचा हिशोब भगवंताकडे आहे, पण ती जी चूक करताय ते तुम्ही करू नका. नेहमी लक्षात ठेवा, शब्द नेहमी सांभाळून बोला. इतरांच्या दुःखात पहिले जायला पाहिजे आणि सुखामध्ये नंतर गेले तरी चालेल. या तीन गोष्टी आपण कधीच विकत घेऊ शकत नाही. कुटुंब एकत्रित बांधून ठेवणे, एकत्र कुटुंबामध्ये सुरक्षा असते ती. कोणतीही गोष्ट केल्यानंतर मिळणारे मानसिक समाधान हे आपण कोठेही घेऊ शकत नाही. या तीन गोष्टी कधीही कोणाची वाट पाहत नाही. गेलेली वेळ परत कधीच येत नाही. मृत्यू कोणासाठी एक सेकंद सुद्धा थांबत नाही. ग्राहक कधीच एका दुकानासाठी थांबून राहत नाही. मित्रांनो, त्यामुळे आयुष्य आनंदाने जगा. या तीन गोष्टी आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्याला इतरांकडून मिळणारे प्रेम, आपल्यामध्ये असलेला आत्मविश्वास आणि आपल्या अडचणीच्या वेळी मदत करण्यासाठी नेहमी उभे राहणारे आपले खरे मित्र आणि नातेवाईक. होय मित्रांनो, या तीन गोष्टी आपल्याला कधीच कायमस्वरूपी मिळत नाहीत. आपल्याला झोपेत पडणारी स्वप्न, आपल्याला आयुष्यात मिळणारे यश आणि आपले भाग्य, या तीन गोष्टींमुळे आपले आयुष्य हे सावरते. आपल्यामध्ये असलेली खूप कष्ट करण्याची ताकद, आपली कामावरची निष्ठा, आपल्यामध्ये असलेला त्याग करण्याचा स्वभाव, या तीन गोष्टीपासून तुम्ही नेहमी सावध राहायला पाहिजे. वाईट संगतीमुळे माणसाचे आयुष्य खराब होते, त्या एकाच नाही तर त्याच्या संपूर्ण कुटुंबाचे. आपल्यामध्ये असलेल्या स्वार्थी स्वभाव आपल्याला पुढे जाऊ देत नाही आणि सतत कोणाची न कोणाची निंदा करत राहणे. मित्रांनो, या तीन गोष्टी कधीच आपल्यापासून कोणी चोरून घेऊ शकत नाही. आपली हुशारी कोणीच आपल्याकडून हिसकावून घेऊ शकत नाही. आपले चांगले चरित्र आणि आपल्या स्वभावामुळे या चांगले आपल्याकडे असलेले चांगले गुण. मित्रांनो, या तीन व्यक्तींची पारख अडचणीच्या वेळी होत असते. स्त्री अडचणीच्या वेळी कशी वागते, भाऊ अडचणीच्या वेळी खंबीरपणे उभा राहतो का, आणि कठीण प्रसंगी खरे मित्र आपल्याला साथ देतात का? असे तर एरवी सगळे म्हणतात, टेन्शन नको घेऊ, मी आहे तुझ्यासोबत, पण वेळेला खरी किंमत समजते.
मित्रांनो, आयुष्यात या तीन व्यक्तींचा नेहमीच तुम्ही आदर करायला पाहिजे. ज्या आईने आपल्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींची काळजी घेतली असते, जे वडील कायम प्रत्येक अडचणीच्या वेळी आपल्या मागे खंबीरपणे उभे असतात आणि ज्या गुरूंमुळे आपण आयुष्यात कसे वागायचे, बोलायचे, राहायचे याचे शिक्षण त्यांनी दिलेले असते. या तीन गोष्टी कधीच तुम्ही विसरू नका. कोणाकडूनही घेतलेलं कर्ज द्यायला विसरू नका. शरीर निरोगी राहण्यासाठी प्रयत्न करायला विसरू नका आणि कर्तव्य पार पाडताना कधी मागे पुढे पाहू नका. आयुष्यामध्ये आपल्याला यश मिळवायचं असेल तर कष्ट करणे खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. फक्त कष्ट केल्यामुळे कोणतीही व्यक्ती यश मिळवू शकत नाही हे सुद्धा खरे आहे. आयुष्यात यश मिळवायचे असेल तर कष्टाबरोबरच बाकीच्या काही गोष्टींची सुद्धा काळजी घेणे महत्त्वाचे. तुमची बुद्धिमत्ता, व्यक्तिमत्व, आत्मविश्वास आणि पॉझिटिव्ह सकारात्मक विचार करण्याची पद्धत या गोष्टी तुम्हाला यश मिळवण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि ती पॉझिटिव्हिटी, ते सकारात्मकता मिळते ती स्वामी महाराजांच्या या आशीर्वादरूपी संदेशाद्वारे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून दोन जणांना तुम्ही शेअर करा. मित्रांनो, आपण कमावलेला पैसा हा आपला नसून भगवंताचा आहे, त्यामुळे त्याच्यावरती तुम्ही गर्व करू नका. पैसा आज आहे उद्या नसणार, पण एकदा का आपली जवळची नाती तुटली तर काहीही उपयोग नाही. आपण कमावलेला पैसा हा येतो आणि जातो सुद्धा, पण आपण कमवलेली माणसे ही आपल्याला आपल्या आयुष्यभर साथ देतात. त्यामुळे आयुष्यात यश मिळवायचं असेल तर पैसा कमवण्याबरोबरच माणसं कमवण्यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करा. काम कोणतेही असो, जर तुम्हाला आयुष्यामध्ये यश मिळवायचं असेल तर मेहनतीशिवाय दुसरा पर्याय नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.